जरा पुन्हा एकदा आपण हातात, आता या वेळेला हातात काठी घेऊन या, त्या वेळेला परिस्थिती वेगळी होती. आता आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा बाबासाहेबांची घटना पुन्हा अबाधित ठेवायची आहे, बाबासाहेबांनी दिलेल्या मार्गावर चालायचं आहे. ही प्रार्थना आजच्या या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना करतो. आणि मी स्वतः या ठिकाणी खरा बाबासाहेबांचा अनुयायी तुम्ही असणं वेगळं आणि मी खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचा अनुयायी यासाठी आहे की बाबासाहेबांनी दिलेली जी शिकवण आहे ती माझ्या आयुष्यामध्ये मोठं परिवर्तन करणारी आहे. आणि म्हणून मला आपल्याला सगळ्यांना जास्त न बोलता एवढंच सांगायचं आहे की बाबासाहेबांनी आपल्या सगळ्यांना जो वरदहस्त दिलाय त्याच बाबासाहेबाला आणि त्याच गोष्टी पुन्हा एकदा समाजासमोर मांडायची गरज आजच्या मितीला आहे. मी फार न बोलता या आजच्या विजयादशमीच्या आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद. आमदार साहेबांच्याही लक्षात आलेलं आहे की बुद्ध लेणीवर काय काय त्रुटी आहेत, काय काय सुविधा करायच्या आहेत, तर ते नक्कीच प्रॉमिसिव्ह काम करतील असं अपेक्षा करूया. साधू साहेब, साधू साधू. मंगल.